घर आणि ऑफिस ही दोन्ही ठिकाणं आपल्यासाठी महत्वाची असतात. आपल्या कुटुंबियांसोबत आपण राहतो ते हक्काचं ठिकाण म्हणजे घर आणि जिथे आपण दिवसभर काम करतो ते ठिकाण म्हणजे ऑफिस. या दोन्ही ठिकाणी प्रसन्न वातावरण राहावं म्हणून आपण त्याला सजवतो स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह फर्निचरनी. आता राधाकृष्ण फर्निचर घेऊन आले आहेत तुमच्या घर आणि ऑफिससाठी अत्यंत योग्य दरात इंडियन आणि इम्पोर्टेड फर्निचर.
शिवाय या ठिकाणी तुम्ही तुमचे जुने फर्निचर देऊन त्या बदल्यात नवं फर्निचरही घेऊ शकता. आणि हो, बजाज आणि एच डी एफ सी फायनान्सनेही व्यवहार होत असल्याने तुमच्या आवडीचं फर्निचर तुम्हाला मिळणार सुलभ हप्त्यात. राधाकृष्ण फर्निचर, बुधगाव आणि कवठे महांकाळ.
स्मार्ट मीटरमुळे वाढीव वीज बिलाविरोधात बुधगावकर नागरिकांचा संताप. संतप्त नागरिकांनी महावितरण कार्यालयावर काढला मोर्चा. गेल्या महिन्यात बुधगाव येथे स्मार्ट मीटर बसवल्यामुळे वाढीव वीज बिलाचा मोठा धडका उडाला आहे. वाढीव वीज बिल आल्याने नागरिकांच्यातून महावितरण कंपनीविरुद्ध संताप व्यक्त होत आहे. आज बुधगाव येथून महादेव मंदिर ते महावितरण कार्यालयाकडे वीज बिलाविरोधात धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चावेळी गावातील नागरिकांनी वाढीव वीज बिल न भरण्याचा ठाम निर्णय घेतला आहे. तसेच वाढीव वीज बिल कमी करून मिळावे व स्मार्ट मीटर काढून जुने मीटर बसवावे अशी मागणी महावितरण कार्यालयाकडे करण्यात आली. तसे न झाल्यास गावातील नागरिक वीज बिल भरणार नाही असा इशाराही महावितरण कंपनीचे अधिकारी अभिजित रावळ यांनी देण्यात आला आहे. यावर शाखाधिकारी अभिजित रावळ यांनी वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय देण्यात येईल असे सांगितले. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष आनंदराव पाटील, शिवसेना जिल्हा संघटक बजरंग पाटील, माजी उपसभापती विक्रम पाटील, प्रवीण पाटील, माजी सरपंच गणेश पाटील, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष रामदास पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य मनोहर पाटील, माजी उपसरपंच पी के इंगळे, अधिक पाटील, शक्तिशील पाटील, सतीश मस्के, गजानन मोरे, विजय भाकरे, मोहन कुपाडे, सिद्धेश्वर पाटील, अरुण बंडगर, बाळू भगत, मदन भाऊ युवा मंचचे शेखर पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य शेखर पाटील यांच्यासह शेतकरी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, बुधगाव.
ठिकाणी बुधगावमध्ये कुठल्याही ग्राहकाची संमती न घेता नवीन मीटर अचानकपणे बदलण्यात आले आणि नवीन मीटर बसवण्यात आले. <clears throat> नवीन मीटर बसवल्यानंतर जी बिलं लोकांना आली ती दुप्पट तिप्पट चौपट अशा पद्धतीने बिलं आली आणि म्हणून या वाढीव बिलाच्या निषेधार्थ आज आम्ही बुधगावमधल्या सर्वपक्षीय नागरिकांनी या ठिकाणी मोर्चा काढला आणि एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना या ठिकाणी आम्ही इशारा दिलेला आहे की जे तुम्ही नवीन मीटर बसवलेलं आहे ते फॉल्टी मीटर आहे. <clears throat> गेले कित्येक महिने आमचं जे बिल येतं आहे सरासरी त्याच्या कितीतरी पटीने हे बिल वाढून यायला लागलेलं आहे. हे तुमचं मीटर काढून घेऊन जावा आणि जुनं मीटर आमचं पूर्ववत बसवा, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि तोपर्यंत आम्ही कोणीही वीज बिल भरणार नाही आणि तुम्ही या ठिकाणी वीज तोडणी करण्यासाठी त्या ठिकाणी आलात तर आम्ही त्या ठिकाणी शांत बसणार नाही, असा इशारा आम्ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आज दिलेला आहे. जर या ठिकाणी याच्यामध्ये हे मीटर काढून परत जुनं बसवलं नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून एम एस सी बीला धडा शिकू, असा इशारा या ठिकाणी मी देतो.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.